विद्यार्थ्यांनी घेतला भात कापणीचा अनुभव. भात बघून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित. दापोली तालुक्यातील जीप पूर्ण प्राथमिक शाळा गव्हे येथे शाळेजवळील शेतात विद्यार्थ्यांनी स्वतः लागवड करून भाताची कापणी दिनांक 11 नोव्हेंबर रोजी उत्साहात केली आणि यावेळी भाताचं पीक बघून या विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन कष्टाचे महत्त्व जाणले. भात कापणीचा एक अनोखा अनुभव घेत जय जवान जय किसान असा घोषनिनाद करत त्यांनी शेतीचे संस्कार आत्मसात केले.
या उपक्रमातून विद्यार्थ्यांना
शेतीचे महत्त्व, अन्नधान्य निर्मितीची प्रक्रिया आणि परिश्रमाचे मूल्य समजण्यास मोठी मदत झाली. या उपक्रमात व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय रमेश गुरव, सदस्य भरत कोळंबेकर, प्रकाश जोशी, शाळेचे मुख्याध्यापक Kotkar sir, Sangare madam, Pandhare madam, Jadhav madam तसंच पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, पालक व व्यवस्थापन समितीच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.